अरे कोणी पण उठतय बोंबलत सुटतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. कष्टकरी आणि कामगार त्या अन्न वस्त्र निवारा, या गोरगरिबाच्या दारात कधी येईल सुखाचा वारा. अरे उन्हात तुमचं घोंगड भिजतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. अरे कोणी पण उठतय बोंबलत सुटतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. नार आपला असो आजाद, नको अशी तिची धूळदान, त्या स्त्रियांना हक्क समान, तिला सगवा सन्मान. अरे उन्हात तुमचं घोंगड भिजतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. अरे उन्हात तुमचं घोंगड भिजतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. शिक्षण हा तिसरा डोळा, स्वस्त कॉलेज बांधा शाळा, फुलविना बाळ गोपाळा, आहे करता काना डोळा. अरे कोणी पण उठतय बोंबलत सुटतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. कष्टकरी आणि कामगार त्या अन्न वस्त्र निवारा, या गोरगरिबाच्या दारात कधी येईल सुखाचा वारा. अरे उन्हात तुमचं घोंगड भिजतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. अरे कोणी पण उठतय बोंबलत सुटतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. नार आपला असो आजाद, नको अशी तिची धूळदान, त्या स्त्रियांना हक्क समान, तिला सगवा सन्मान. अरे उन्हात तुमचं घोंगड भिजतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. अरे उन्हात तुमचं घोंगड भिजतय र, सांगा माझ्या बाबांचं कुठं काय चुकतय र. शिक्षण हा तिसरा डोळा, स्वस्त कॉलेज बांधा शाळा, फुलविना बाळ गोपाळा, आहे करता काना डोळा.